मित्रांनो नमस्कार. आज खूप मोठी मंडळी भेटलेली आहे मला आणि त्याचबरोबर नुकताच काना पाटील दादा आपले मेहमूद बैलाचे मालक, त्यांचा नुकताच वाढदिवस झाला. दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही मंडळी जेव्हा एकत्र असतात ना तेव्हा काय असतं की बैल पळत असतात पण मित्र म्हणून कसे बाजूबाजूला एकत्र असतात ना, त्याचं उदाहरण. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सचिन शेठ घरत, रोशन दादा यांचे मेहुणे आणि समीरभाई इस्लामपूरकर आणि त्याचबरोबर काना पाटील. खूप बरं वाटतं यांच्याबरोबर म्हणजे एक संवाद करताना. काना दादा, आज काय विषय साधारणतः बैलांचा विचारत नाही पण वैयक्तिक मित्र मित्र म्हणून काय वाटतंय जेव्हा एकमेकांबरोबर बोलतात, पैरे करायचा विषय असतो तेव्हा?
काय ना, मित्र मित्र आम्ही मैदानात नेहमी एकसारखेच असतो. शर्यत शर्यतीच्या ठिकाणीच असते, त्यामुळे काय बैलांचं काम बैलच करणार आहेत, पण मैत्री आपली जपायची असते सगळ्यांना. शर्यत झाली तर पुन्हा मैत्रीच जपायची आपल्याला.
Yes yes. Sachin sir actually बघायला गेलं तर बोलत नाही पण कसं असतो विषय की मी बोलत नाही, मी करून दाखवतो. आणि सगळ्यात महत्वाचं या बैलगाडी क्षेत्रामध्ये ही एक अशी व्यक्ती आहे की खरोखर म्हणजे खेळ करायचा असेल ना तर तो खेळ खेळाप्रमाणेच करायचा असतो. इंटरव्ह्यू विंटरव्ह्यू मुलाखतीच्या कुठल्याच दादा भानगडीत नाही पडत. विषय फक्त एकच आहे ह्यामध्ये, खेळ करा आणि खेळ भावना टिकवा. जल्लोष बिलोश या गोष्टी प्रत्येकाच्या वैयक्तिक आहे. रोशन दादा काय बोलताय या सगळ्या गोष्टीवर? दादा तर काय बोलू शकत नाही पण तुमचं काय मत आहे?
ते सचिन शेटकर त्यांना म्हणजे जल्लोषाचा विषयच नसतो, फक्त नाद बैलगाडी शर्यत व्हावी, हार जीत होतेच असतात. चार नंदी पळत असतात, त्यातून दोन नंदी जिंकणारच असतात, दोन नंदी हारणार असतात. तर त्यामुळे जिंकणं हारणं हे चालूच असतं.
बरोबर.
आज ते गाडी मारणार, उद्या आपण मारणार. आणि काना शेट यांचा आमचं जपून पहिलेपासूनचा संबंध आहे.
पहिल्यापासून एक रिलेशन.
आता बैलगाडी क्षेत्रात अजून घट्ट संबंध झाले.
येस येस. काना दादा, एक गोष्ट विचारायची होती तुम्हाला. बैल आपण विरोधामध्ये पण कधी कधी पळवतो, पण ते झाल्याच्या नंतर मी भरपूर वेळा बघितलं की तुम्ही आहे ना ते समोरच्या व्यक्तीकडे जाताना हात मिळवणी करता, बाबा गाडी मस्त पळाली. काय बोलता त्या गोष्टीबद्दल?
काय हे बैलगाडीच्या मुळेच आपलं नातं जमलेलं आहे इथं सर्वांचं.
बरोबर.
आता ते कसं टिकून ठेवायचं हे आपल्यावरच आहे.
येस
काय नाही, शर्यतीचं काम शर्यत होऊन जाते, हार जीत प्रत्येकाची होते, तर कसं समजून घ्यायचं हे आपल्या प्रत्येकाच्या मनावर आहे.
येस.
त्याच्यामुळे मिळून मिसळून शर्यती केल्या तर चांगल्याच आहेत.
येस.
आणि सचिन शेठना मान्यता द्यायलाच लागेल भरपूर, का मैत्रीमध्ये शर्यती करायच्या आणि पुन्हा मैत्री टिकवायची हे त्यांच्याकडून जागताना उदाहरण त्यांच्याकडून शिकलं पाहिजे.
खरं खरं. Yes yes. आणि का मित्रांनो, एक विषय असा आहे की सचिन सरांबद्दल की सचिन सर आहे ना, म्हणजे आता जसे बोललो की बोलत नाही पण खेळ कसा असतो आणि सगळ्यात मोठी रिस्क असते ना, रिस्क म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी बकासुर सारखा बैल पळवणं, म्हणजे बकासुर आला म्हणजे सचिन शेठ घरात आले आणि त्यांचा सगळा विषय असतो, म्हणजे ती खूप मोठी रिस्क असते. आणि सर आहे ना ते म्हणजे जबाबदारीने ती पेलतात पण, आणि तेवढी म्हणतात ना एक ताकद सरांच्या माध्यमातून आहे. त्यांना दादा काय बोलू शकता या सगळ्या गोष्टींबद्दल?
आता मगाशी तेच बोललो मी का जर सचिन शेठ सारख्यासोबत जर शर्यत केला असेल तर सर्वांना मजाच वाटेल. बकासुर पण येतो, सचिन गेला, मला वाटतं टॉपचा जो पण घाटावर पडतो मुंबईमध्ये आला ते सचिन शेठ शिवाय दुसरं कोण उतरत नाही. आम्हाला पण त्याची काळजी आहे.
नाही, खरं.
आणि
मित्रांनो, आता एक तुम्ही बोललात, जेव्हा एक मालक दुसऱ्या मालकाची स्तुती करत असतो ना तेव्हा बघायला मस्त वाटतं, पण ऑफलाईन कॅमेरा म्हणून आहे ना मित्र मित्र कसे आहेत ना ते मी बघितलंय जवळून, आणि हेच आहे या बैलगाडी क्षेत्राचं उदाहरण. काय बोलू शकता?
ऑफलाईनचं काय, आम्ही काय मैदानात आलो काय एकत्रच असतो. सचिन शेटच आमचे जरा उशिराने मैदानात येतात.
तर मित्रांनो, असं आहे आपलं बैलगाडा क्षेत्र आणि या महादेवाच्या नंदीचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवरती राहावा अशी मी देवाला प्रार्थना करतो. धन्यवाद.